नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TAITबद्दल आलेली एक नवीन अपडेट. तर ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. TAIT अडचणीच्या विद्यार्थ्यांचा आरोप, सोडवलेले प्रश्न पुन्हा सोडवण्याची वेळ. परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात येणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TAIT सोमवारी अनेक केंद्रावर विद्यार्थ्यांना पेपर सोडविताना तांत्रिक अडचणी आल्याचे सांगण्यात येते. तांत्रिक अडचणीमुळे काही सोडवलेले प्रश्न पुन्हा सोडवण्याची वेळ आली आणि पेपर सोडविण्यासाठी वेळ अपुरा पडल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता TAITचे ऑनलाईन पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे. परीक्षा परिषदेच्या वतीने परीक्षेचा दुसरा टप्पा सोमवारपासून सुरू झाला. पहिल्या टप्प्यात 27 ते 30 दरम्यान परीक्षा झाली. त्यानंतर 2 ते 5 जून दरम्यान ही परीक्षा होत आहे. परीक्षा शहरातील 3 केंद्रावर ही परीक्षा होते. ऑनलाईन होत असलेल्या या चाचणीत सोमवारी सकाळच्या सत्रात पेपर सुरू असताना अचानक एरर आला आणि संगणक बंद झाले. त्यामुळे सोडवलेले प्रश्न काही विद्यार्थ्यांना पुन्हा सोडवावे लागले. 3 वर्षानंतर ही परीक्षा होत आहे. त्यामुळे राज्यातील D.Ed, B.Ed धारक विद्यार्थ्यांचे परीक्षेकडे लक्ष लागले. परीक्षेची चांगली तयारी करून देखील तांत्रिक अडचणींमुळे पेपर पूर्ण सोडवता आला नाही, असे काही विद्यार्थ्यांनी सांगितले. याचा परिणाम उमेदवारांच्या निकालावर होण्याची शक्यता असल्याचे परीक्षार्थींनी सांगितले. या संदर्भात न्याय मिळावा अशी मागणी उमेदवारांनी परीक्षा परिषद तसेच नेमलेल्या परीक्षा केंद्राकडे केली आहे. या संदर्भात शिक्षण विभागातील समन्वयकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. सोमवारपासून टेटचा दुसरा टप्पा सुरू झाला असून राज्यातील अनेक परीक्षा केंद्रावर संगणकात तांत्रिक बिघाड झाल्याचे तांत्रिकांनी कळविले. छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्यातील सर्वात जास्त विद्यार्थ्यांची परीक्षा देताना अडचणी आल्या. परीक्षेचे आयोजन करण्यात परीक्षा अपयशी ठरली करण्यात परिषद अपयशी ठरली आहे. विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानीला परिषद जबाबदार असून विद्यार्थ्यांना न्याय देण्यात यावा, असे संदीप कांबळे, अध्यक्ष, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्र यांनी म्हटले आहे. तर ही होती TAIT बद्दल आलेली एक अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.